सर्वांना जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्यालय वाशिम यांच्याकडून पत्रक प्रसिद्धीस दिलं आहे. त्यानुसार गेली पंचवीस वर्ष संभाजी ब्रिगेड गावागावात आपल्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण करून आहे. संभाजी ब्रिगेडनं राजकीय पक्ष म्हणून आपली नोंदणी केली. त्या दृष्टीनं वाटचाल करत असताना राज्यातील सर्वात मोठा तत्वनिष्ठ पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आपली राजकीय युती केली. गेल्या काही दिवसात सर्वच पक्षांना गद्दारीचं ग्रहण लागलं. त्यातच रिसोड मतदारसंघात गद्दारांना रसद पुरवण्याचं काम काही पक्ष जाणीवपूर्वक करत आहेत. एका राजकीय पक्षाची नोंद झालेली असताना सारख्याच नावाचे दोन पक्ष असू शकत नाहीत, हे सर्वांनाच माहीत आहे. तरी पण संभाजी ब्रिगेड आपले राजकीय अस्तित्व निर्माण करण्यापूर्वीच त्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक काही घटक करत आहेत. याबाबत मागील वर्षी बाजार समितीच्या निवडणुका झाल्या त्यावेळी संभाजी ब्रिगेडसोबत संभाव्य युतीची अधिकृत बैठक वाशिम येथे झाली होती. त्या बैठकीत संभाजी ब्रिगेडनं एका जागेवर समाधान मानत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र काही गद्दार तत्वांना हाताशी धरून आमदारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संभाजी ब्रिगेडचा जिल्हा उपाध्यक्ष बाजार समिती निवडणुकीतून माघार घेत असल्याच्या बातम्या जाणीवपूर्वक वृत्तपत्रातून प्रसिद्ध केल्या. संभाजी ब्रिगेडच्या लहानात लहान कार्यकर्ता स्वतःमध्ये एक सक्षम नेतृत्व आहे. तेव्हा संभाजी ब्रिगेडला कोणाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कुणाचं तरी हस्तक बनण्याची सध्या तरी गरज नाही. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे नाव बाजार समिती निवडणुकीत प्रचार पत्रकावर वापरलं गेलं. मात्र बाजार समिती निवडणुकीत प्रोटोकॉलनुसार संभाजी ब्रिगेडच्या कुठल्याच पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं नाही. केवळ आणि केवळ संभाजी ब्रिगेडच्या नावाचा प्रचारात गैरवापर करून रिसोड बाजार समितीवर सत्ता मिळवली गेली. त्यानंतर गेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक अप्रत्यक्ष घटक म्हणून संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीसोबत असताना यवतमाळ, वाशिममध्ये आणि राज्यात संभाजी ब्रिगेडची भूमिका महत्त्वाची ठरली. मात्र रिसोड येथील बालाजी रिसॉर्टमधील प्रचार कार्यक्रमादरम्यान कार्यक्रम पत्रिकेवर संभाजी ब्रिगेडचं नाव, नेत्याचा फोटो जाणीवपूर्वक टाळण्यात आलं. ही बाब लक्षात आणून देऊन सुद्धा त्यानंतर देखील प्रचार प्रसारात संभाजी ब्रिगेडला कुठेच विश्वासात किंवा सोबत घेतलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये पोषक वातावरण असताना सुद्धा रिसोड आणि मालेगावमध्ये भाजपच्या मताची टक्केवारी वाढली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारास पराभवाला सामोरं जावं लागलं. याला नेमकं जबाबदार कोण, त्याबाबत आत्मचिंतन करण्याचा सल्ला आम्ही देणार नाही. पण संभाजी ब्रिगेडच्या विरोधात पक्षविरोधी कारवाया करणाऱ्या आणि संभाजी ब्रिगेडमधून हकालपट्टी केलेल्या तत्वांना सोबत घेऊन अवश्य फिरावं, पण संभाजी ब्रिगेडच्या नावाचा गैरवापर कोणी देखील करू नये. अशा तत्वांना उघड रसद पुरवण्याचं काम काही राजकीय तत्व मुद्दामहून करत आहेत, त्याला आमची कुठलीही हरकत नाही. मात्र त्यासोबतच संभाजी ब्रिगेडचं नाव जोडलं जाऊ नये. अशा स्थितीत या पत्रकाद्वारे मुद्दाम कळविण्यात येत आहे की स्थानिक आणि राजकीय कार्यक्रमादरम्यान संभाजी ब्रिगेड या राजकीय पक्षाच्या नावाचा गैरवापर कोणीही करू नये. ब्रिगेडची युती केवळ शिवसेनेसोबत आहे, तेव्हा अशा गद्दारांना आणि गद्दारांना उघड रसद पुरवणाऱ्या तत्वांचा योग्य वेळी योग्य समाचार घेण्यास संभाजी ब्रिगेड सक्षम आहे. माहितीसाठी जाणीवपूर्वक असं पत्रक संभाजी ब्रिगेडच्या जिल्हा कार्यालयाकडून.